मी दोन हजार बारापासनं वॉर्ड क्रमांक पाचमध्ये इच्छुक आहे दोन हजार बाराला स्वर्गीय संजू भाऊ देशमुख हे उमेदवार होते त्यावेळेस सचिन देशमुख यांना उमेदवारी दिली त्यावेळेस माझं सर्वेमध्ये नाव होतं सगळं होतं पण काही राजकीय त्यांचे गणित असल्यामुळे त्यांनी माझी उमेदवारी कट करून सचिन देशमुख यांना दिली मला त्यांचं काम करायला सांगितलं आणि मला आश्वासन दिलं की मी तुम्हाला क्रॉप मेंबर करतो मी इमानेद्वारे सचिन देशमुखचं सतीश नगर शाळेचं काम केलं ते निवडून देखील आले मला त्यावेळेस बसवण्यात आलं त्यावेळेस सांगण्यात आलं की दोन हजार पुढच्या इलेक्शनला तुम्हाला उमेदवारी देऊ मग दोन हजार सतराला परत इलेक्शन लागल्याच्या नंतर आमच्या काकू मीनाताई वरपुडकर यांना उमेदवारी द्यायची म्हणून परत मला म्हटल्या म्हणण्यात आलं की तुम्हाला परत क्रॉप मेंबर करतो तुम्ही ह्यावेळेस पण बसा त्यावेळेस पण बसलो मी इमानेद्वारे काम केलं त्याच्यानंतर आता दोन हजार सव्वीसला आता इलेक्शन लागतंय आता जवळजवळ चौदा वर्ष झाली मी वाट बघतोय ह्यावेळेस पण मला तिकिटाचं काही दोन वेळेस आमच्या वडिलांना आश्वासन देण्यात आलं की तिकीट देतो देतो पण तसे काही चित्र दिसत नाहीये आता किती दिवस थांबावं ह्याच्यामुळे मी इकडे आलोय तशी निश्चित अजून नाहीये उद्या आमचे जवळजवळ उद्या किंवा परवाला उमेदवारी निश्चित होईल आमच्या आम्ही भारतीय जनता पार्टीकडे रीतसर मागणी पण केली इंटरव्ह्यू पण दिला त्यांचा ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही फॉर्म पण सुद्धा भरलेले आहेत मी आमचा अजेंडा एकच आहे की परभणी शहराचा विकास वॉर्डाचा विकास आणि नवीन सगळे चेहरे राहतील जुने सगळे जे काही चेहरे आहेत त्यांनी काही बऱ्याच उमेदवारांनी काम केलेले नाही काही नाही ते आता आम्ही सगळे नवीन देव चेहरे मोठे चेहरे नाहीयेत कोणचे आमचे जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असा आमचं दिसतंय समोर आम्हाला माझी एकच विनंती आहे की तुम्ही असे माणसं बघा की जे तुम्हाला तुम्ही ज्यांना काम सांगू शकता आता इथे बरेच जण असे झालेत की काम कोणाला सांगायचं कामच राहिलं नाहीये कोणाला फोन लावायची पण सुद्धा ताकद नाहीये बरेचसे असे झाले उमेदवार कि मोठमोठे मुट आहेत ते माझं एवढंच म्हणणं आहे की तुमच्या दारात जे येईल जे काम करू शकते ते ओळखा आणि मग त्यालाच मदत करा असं वाटत मी माझे काकू जे आहे त्याच्या विरोधात मी नाही ओपन गट पुरुष मध्ये येते त्या महिला मध्ये येतात पण कुठतरी आता माझ पण मी आता वय झालं इतकं माझ्या वर्डाची पूर्ण हयात गेली त्यांच्यासाठी माझं पण अर्ध आयुष्य झाले तर आता लढवायची कधी हा मुद्दा आहे म्हणले म्हणजे बऱ्याच ठिकाणी रस्ते नालीचा अजूनही मूलभूत सुविधा अजून नाही येत बरेचसे वसमत रोडला जे तुम्ही आता पावसाळ्यात बघितलं असेल की गुलमोहर हॉटेलच्या तिथे आणि सध्या आता किसान मॉलच्या तिथे रस्त्यावर फार पाणी येत ते पाणी अंडरग्राऊंड ड्रेनेज करून ते काढून द्या लागणार आहे ते मोठे काम आहेत मूलभूत सुविधा सुद्धा तिथे आणखी नाही झाल्यात पण त्याच्यापेक्षा पण काय आहे की एक हाती सत्ता म्हणजे एक हाती जे निर्णय होत आहेत त्याच्यामुळे तशी बळी चाललीत मतदारांना एवढंच आवाहन करतो की असे उमेदवार निवडा की जे तुम्ही ज्यांना काम करू शकता ज्यांचं काम सांगू शकता हक्काने आणि त्यांच्याकडून काम घेऊ करून घेऊ शकता